आज उल्हासनगर महानगरपालिकेत पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यासाठी शिक्षक दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आदरणीय आयुक्त श्री विकास ढाकणे सर यांच्या संकल्पनेतून सदरचा कार्यक्रम हा आजच आपण पाच अ, सप्टेंबरला अल्पावधीत घेतला आणि या महानगरपालिकेतील एकूण अकरा आदर्श शिक्षक तसेच खाजगी शाळांच्या व्यवस्थापनातील अकरा शिक्षक तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी करणारे असे आठ शिक्षक असे सर्व एकत्र मिळून तीस शिक्षकांचा आपण इथं गौरव केलेला आहे. त्यांच्या कामाची पावती म्हणून हा अ, गौरव आपण उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे केलेला असून अ, माननीय आयुक्त महोदय यांच्या अ, मार्गदर्शनानुसार आपण यापुढे देखील शिक्षण विभागात अ, नवनवीन उपक्रम तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता आणि विकासात वाढ कशी होईल यात टार्गेट बेसने आपण काम करण्याचं योजिले आहे.